Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
मी चंद्रसेन पवार, छत्रपती शिवेंद्रराजे रेस्क्यू टीमचा एक मेंबर आहे. आम्हाला काल ठोसेघर या ठिकाणावरून एका व्यक्तीचा फोन आला. ॲक्च्युली फोन आला होता तालुका पोलीस स्टेशनचे जे तिथले बीट अंमलदार आहेत चव्हाण म्हणून, त्यांचा फोन आला की एक मुलगी इथं दरीमध्ये खाली पडलेली आहे. त्या अनुषंगाने आमची टीम घेऊन आम्ही अर्धा तासात त्या ठिकाणी पोहोचलो. त्या ठिकाणी पोहोचलो असता आमच्या असं लक्षात आलं की ती मुलगी जिथून घसरून खाली गेलेली आहे ती कमीत कमी 100 फूट खाली गेलेली आहे. खाली गेल्यानंतर आम्ही ज्यावेळी तिथं पोहोचलो, सिच्युएशन लक्षात घेतली. सुरुवातीला आम्ही खाली गेलो तर तिथं असं लक्षात आलं की ती मुलगी स्लाईड करत 2-3 कोलाट्या उड्या मारत ती एका दगडाला जाऊन धडकून तिथं बसलेली आहे. तिला तिथं गेल्यानंतर आम्ही रेस्क्यू करण्याच्या अनुषंगाने तिला बेल्ट, सेफ्टी बेल्ट वगैरे लावले, पण तिचा पाठीला आणि पायाला, हाताला प्रचंड मार लागल्यामुळं, मुका मार लागल्यामुळं ती आज थोडी अनकॉन्शियस होती. तरी आम्ही अजून आमचे ग्रुप मेंबर्स तिथं बोलवून घेतले आणि तिला लवकरात लवकर बाहेर काढण्याच्या अनुषंगाने तरीही आम्हाला किमान 2 तास आम्हाला त्या मुलीला बाहेर काढण्यासाठी लागले. प्रचंड वारं, प्रचंड पाऊस आणि प्रचंड धुकं असल्यामुळं हे रेस्क्यू करणं अवघड होतं. तरीसुद्धा त्या कमीत कमी वेळामध्ये त्या मुलीला बाहेर काढणं हे आमच्यासाठी खूप महत्त्वाचं होतं. त्या अनुषंगाने 1.5 ते 1.75 तासात त्या मुलीला आज आम्ही बाहेर काढू शकलो आणि आज त्या मुलीचा अनुषंग म्हणजे ह्या रेस्क्यूच्या माध्यमातून त्या मुलीचा जीव वाचला हे मी अगदी आवर्जून आपल्याला सांगेन.
तिच्या सहकाऱ्यांबरोबर असताना नेमकी घटना काय होती आणि ती कशी पडली काय?
आता ज्यावेळी हे सगळं रेस्क्यू संपल्यानंतर त्या मुलीला आम्ही ॲम्ब्युलन्समध्ये बसवलं, त्यावेळी तिथल्या लोकांना आम्ही चर्चा केली की नक्की ही मुलगी खाली पडली, घातपात असा आहे का, असं थोडंसं आम्हाला वाटलं होतं. कारण घसरण्यासारखं तिथं असं फार काही मोठा विषय वाटत नव्हता. पण ज्यावेळी आम्ही लक्षात आलं, ज्यावेळी आम्ही खाली उतरत होतो तिथं प्रचंड घसरट होतं आणि दगडा त्या गवतावरून तिचा पाय घसरला आणि थेट ती दरीत खाली निघून गेली. हे प्रथमदर्शनी लक्षात आल्यानंतर थोडंसं घसरले असं आपण म्हणावं लागेल.
धुक्यानं घात केला असं व्हायचं.
हा धोक्याने घात केला, पण मला असं म्हणायचं आहे की आपणही सेल्फी एखादा बॅकवॉटरचा व्ह्यू किंवा दरीचा व्ह्यू घेण्यासाठी आपला जीव घालवणं हे योग्य नाहीये. असंच एक 15 दिवसापूर्वी लोणावळ्यामध्ये एक मुलगी रील स्टार, आपण स्वतः बघितला की ती त्या दरीच्या टोकावरती गेली रील बनवण्यासाठी आणि स्वतःचा जीव गमावला. पण सुदैवानं कालची मुलगी सेम त्याच कंडिशनमध्ये त्या दरीत पडलेली आहे, पण सुदैवानं तिचा जीव गेलेला नाही. जर ही रेस्क्यू टीम जर लवकर पोहोचते नसेल तर ह्या मुलीनं स्वतःचा जीव गमावला असता, हे मी नक्की आपल्याला सांगेन. मी तमाम लोकांना, महाराष्ट्रातल्या, भारतातल्या सर्व लोकांना एक गोष्ट नक्की सांगेन की सेल्फीसाठी आपला जीव किंवा काही फॉलोअर्स, काही लाईकसाठी आपला जीव गमावू नये, हे मी आपल्याला ह्या चॅनलच्या माध्यमातून विनंती करतो. श्रीमंत छत्रपती शिवेंद्रराजे भोसलेंच्या माध्यमातून, रेस्क्यू टीमच्या माध्यमातून आणि आजतकच्या माध्यमातून आपल्या मी सर्वांना मनापासून विनंती करतो की असं कोणतंही कृत्य आपण आपला स्वतःचा जीव घालवू नये. रील्ससाठी किंवा Facebook, व्हॉट्सअप ह्यासाठी आपला जीव गमावणं हे योग्य नाही, मी आपल्याला नक्की सांगेन.